Welcome. आज आपण पचन संस्थेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ही आपली पचन संस्था आहे. आपण खाल्लेल्या अन्नाचे पचन कसे होते ते आपण आज पाहणार आहोत. पचन संस्थेचे भाग: तोंड, ग्रासिका, यकृत, जठर, लहान आतडे, मोठे आतडे, गुदद्वार हे पचनसंस्थेचे भाग आहेत. अन्नाचा प्रवास तोंडातून सुरू होतो. मग हा अन्नाचा गोळा ग्रासिकेमध्ये ढकलला जातो. हा अन्नाचा गोळा अन्ननलिकेतून जठरामध्ये येतो. यकृतातील पित्तरस, जठरातील जठररस या अन्नामध्ये मिसळला जातो. हे अन्न जठरामध्ये घुसळले जाते. अन्नाचे रूपांतर खिरीसारख्या पातळ पदार्थामध्ये होते. त्यानंतर जठरातून हे अन्न लहान आतड्यामध्ये ढकलले जाते. हे अन्न लहान आतड्यात आल्यानंतर लहान आतड्यातील आंत्ररस त्यामध्ये मिसळला जातो. लहान आतड्यात जीवनसत्व, पोषक घटक रक्तामध्ये मिसळले जातात. चोथायुक्त भाग मोठ्या आतड्यातून गुदद्वाराद्वारे बाहेर टाकला जातो. अन्नाचा घास तोंडात घेतल्यानंतर दाताने हे अन्न बारीक चावून त्यामध्ये लाळ किंवा टायलिन नावाचा पाचकरस मिसळला जातो. हा अन्नाचा गोळा ग्रासिकेमधून जठरामध्ये येतो. जठरामध्ये हे अन्न घुसळले जाते. नंतर हे अन्न लहान आतड्यामध्ये येते. लहान आतड्यात जीवनसत्व व रक्तामध्ये मिसळले जाणारे पोषक घटक रक्तात मिसळले जातात व न पचलेला चोथायुक्त भाग मोठ्या आतड्यातून गुदद्वाराद्वारे बाहेर टाकला जातो. यालाच अन्नपचन असे म्हणतात. Thank you.